हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर इथे तुम्हाला दिसतं आहे की रवा पिठ्ठीचे लाडू कसे बनवायचे. तर मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी इथे घेतलं आहे पिठी म्हणजेच मैदा. तर हा घरच्या गव्हाचा मैदा आहे. तर तुपामध्ये हा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तर खूप छान असं लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा आणि गावरानी तूप वापरायचं, जेणेकरून त्याची चव खूप छान होते. आणि लाल होईस्तोवर असं मस्त भाजून घ्यायचा खरपूस. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा भाजला गेला आहे. तर सर्व प्रकार असं पो संपूर्ण तुम्ही जे ज्या प्रमाणात लाडू बनवणार आहे त्या प्रमाणात तो भाजून घ्यायचा. तर इथे आम्ही अर्धा किलोचे बनवले होते लाडू. आणि खोबरं देखील आपण खिसून त्यामध्ये घालायचं आहे, वाटून घ्यायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्या पण पेस्ट म्हणजेच वाटून घेणारे, पावडर तयार करणारे, त्यामध्ये वेलदोडे ॲड केले आहे. आणि ही जी आहे ती साखर आहे, पिठी साखर. तर आपलं मिश्रण बघू शकता तुम्ही किती छान असं लालसर भाजलं गेलं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ड्रायफ्रूटची देखील पावडर वाटून घेतलेलं आहे. हे खोबऱ्याचं वाटण घातलं आणि काजू बदाम तुम्ही जे अवेलेबल असतील ड्रायफ्रूट्स ते तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. आणि सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान असे लाडू झाले होते, तुम्ही देखील नक्की बनवून बघा. अर्धा किलो मैद्यामध्ये खूप सारे लाडू तयार होतात आणि सर्वच आवडीने देखील खातात. तर नक्की बनवून बघा. आणि आता आम्ही हे लाडू सगळं सर्व लाडू तयार करून घेतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे लाडू झाले होते आणि तूप देखील एकदम प्रमाणशीर झालं होतं त्यामध्ये आणि चवीला तर एकच नंबर झाले होते. तर तुम्ही कधी बनवताय मग लाडू, नक्की बनवा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढच्या रेसिपीसाठी नक्की सब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. धन्यवाद.